साळगाव ग्रामसभेत सा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ग्रामस्थानी उपस्थित केला महिला सुरक्षेबाबत या भागात अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्याचं ग्रामस्थानी पंचायतीच्या निदर्शनास आणून दिले मात्र पंचायतीने याबाबत गांभीर्य या दाखवले नसल्याचा संताप ग्रामस्थानी व्यक्त केला तसं साळगाव येथे भाडेकरू पळतांनी योग्य रित्या होत नसल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थानी केला ग्राम सभे के सरपंचाचा वाडा आमचा या वाड्यात सगल्या सगळल्याकडे रूम रेट्स एकोमडेशन हा पण स्वतः ज्या रुमांनी रावतात त्यांच्याकडे पुलीस व्हरिफिकेशन माझ्या नावचे चोडवाच्या फाटी आउटसयडर लागलो चेक केला गड़े गड़े जे त्याच्याकडे कायच ना पोलीस वेरिफिकेशन सरपंचा दि सरपंच म्हणता पोलीस कंप्लेन दिली जो मेन आम्ही रिटर्न नोटीस दिन तो मेरेन भुरग्याचे रेस्ट जाऊन वता आणि कायच पडलेले ना पंचायत फक्त सगळे कोण उलोवपाक सोदता त्यांना बस बस म्हणून हिंगोर कापत धावून दोरपासून कामां चालतंय तेज्या भायर आनी कांय ना हे पंचायती सगळे आपली बॉर्मस भरपचे काम इंटरेस्टेड आसा तेंच्या भुरग्यांक जर झाले तेका त्या सरपंचाच्या स्वताच्या रुमांनी हें घडलां पूण सरपंचाक पडलेल्या ना तो म्हणटा बरोवन दी तेका बरोवन जाय तितले म्हणसर आमच्या भरग्यांचे रेप जाऊन वल्ली गज बस आणि न्याय सेक्रेटरी हाडला त्याच्याबद्दल किती उलय किंवा आणि ते हा माझ्या चोडवाचे उलय जर ते थं बसूनचता हो बैल मनशाचं रिस्फेक्ट हे न्यू सेक्रेटरी आमच्या येला ते हा माझ्या चोडवाचे उलय जर ते असता थंसर ही फकडणं बैल मी सांगा आणि आता ते मला एक्सप्लेन करता आपण काय खबर ना म्हणून खबर नाचं पावना हा एक चोडू मनशाचे उलयता डेट्स इट हय क्वेश्चन केले म्हणतात ना वेगळी वेगळी सोपू सोहता पंचायती ग्रामसभा असता बेगीन दुफराय धुफराय धुफराय आपण सदोबानी भाऊ भाव गेले म्हणत आपण उठतात आणि मनशांक दोल्लेले असतात कोणता हाऊन कमी करून हा वेग झाल्या त्यांना खबर हा आधीच मनशा बाबा आले सांगत आम्ही बो मार ता डिस्टर्ब करत सो दीस इज द थिंग दॅट इज गोईंग ऑन इन अ विलेज पंचायत सो डायरेक्टर ऑफ पंचायत अकाउंट मिनिस्टर पण हा गेले हा बाबा मातो आणि पोय तू बायन वैल्याचं ना विमान चालू का तू रस्त्या मॉटर जाता माती जबाबदारी घे तुम्ही उडकी मारली म्हणून त्या त्यान तू सुटव आहे तुझ्या खूप हा जापासून घेणार आणि गमत्या कोणाची रेट झाली रेट भरग्या फाटल्यान गेले कितले वर्सां झाली पंचायत म्हटलं आम्ही व्हरिफिकेशन करतले व्हरिफिकेशन करतले पाच सर्स असं व्हरिफिकेशन तो आता सरपंच सांगता पोलिसांक सांगून कोण कोणा खबर हा कोणाच्या हातून हा ती भाड्यात लोक पंचायती खबर हा वॉर्ड मेंबर खरं आहे त्यांच्यांनी जबाबदारी जाय घेऊन जेरिफिकेशन करड्या लावलेली आहे त्यांच्यांनी जबाबदारी जाय घेऊन जॉर्ड मेम्बरां वचन व्हरिफिकेशन करी पंचायती घेण्याची पंचायतीनं पोलिसांक दिवप हे ना हे जाय पैसे जाय पैसे जाय भाड्याचे पैसे मेले व्हरीफिकेशन काय नाका हे काय करू मग दहा हजार मुस लागतो दिस इज रायट सो प्लीज कन्सर्न अथॉरिटी प्लीज टेक नोट ॲन डू द नेटफूल इन द दगाव विलेज बिकॉज सून विल बी हॅव्हिंग रिप्स इन एज थँक्यू वेरी मच थँक्यू हो असा आमचा रवींद्र केरकर एका सालीगावचे थोडे इशू हायलाईट बाबा किती झालं आता मेन म्हणजे सांगपाक म्हणजे आता आम्ही एक कोणा रुमान भाड्याक दवरता हे दवरता तेंचें वेरिफिकेशन चड करून आसचें आणि असूकूच जाय इवन माझो आता रूम आहात माझे जो हे हा हा सगळ्यांचे घेता आणि दुसरे किती जाता ते येतात आपलो भाव ये पहिले रुमान रावता दोन तीन दिसांनी म्हणटा आपला भाव चार चार ना रुमांतले मागीर हांव कितें करता डेली एक दोन तीन दिसांनी हा मातसो रावंड मारता आणि चेक करता पण हें असे जाऊचे न्हू वेरिफिकेशन कंम्पलसरी आसपास आसूंकूच जाय ना नाजाल्यार आमकां कोण एकटां म्हाकाच मारूंक गुंदर म्हणटरी वयतलो तर तूं एरिफिकेशन ना जाल्यार तुजो जा वाडो आसा तो कोणाचो आसा पंचाचो सरपंचाचो कितें असो वाडो हो हो वाडो आसा तो मातसो वाडो आहा पूण सरपंच सर सरपंचाचोच न्हू तो वॉर्ड नंबर मागीर सरपंचूच येयलो ओके सो हेच्याबद्दल आणि उपचार ओके देव दे बरे करू सर रविराज नाईक आणि इंटरेस्टेड आपली बाई दिवप रविराज हा लागत की इथल्या भाई आउटसाईडर घेऊन आप आपल्या लोकांनी आपल्या रेंटात दलेले आज स्पेशली आमचा सरपंच एक पंच मेंबर आहे नॉट इवन बॉर्ड तू पा थे रहा पुलिस वेरिफिकेशन जाना कहीं ना फिर अंत कि आड़वा मत चेड़वा वी आर फेली नॉट सेफ स्टेन आ कैन वह पता बच लोग चो एवरी सदा एक ना एक नवी केस जिल्ली आसता लास्ट नीत पैली फ्रेंड एक चेड़वा एटैक जो कि भाई को रेंटा तो सरपंच रहा तक खबर ना तो अपने रहा खुले वेरिफिकेशन ना कहीं ना दिन एकटे चोरोंबाद किडनेपन व आखे मोलेबाट एवरी डे आखे मोलेबाट जलगाम हाईलाइटेड आन खबर ना हे फुड़े जा पाई जाली आखे मोलेबाट के एक्सप्लोर जा आणि लोकां कायदो जो पळय आपल्या हातीन घेवपाची पाणी येतली हे दोन त्रास प्र्यान देव बरें